Good morning friends, आज खूप दिवसानंतर आपल्यासाठी एक व्हिडिओ क्रिएट केला आहे उल्हास नदीचा. या नदीवर येण्यासाठी भाग्य लागतं आणि आज मी, माझा मित्र आणि एक दुसरा मित्र आणि मी असं आम्ही उल्हास नदीवर जाण्याचा योगायोग आज प्रसंग आला आहे, तर जातोय आणि हाच व्हिडिओ आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर कंटिन्यू करा आणि व्हिडिओ पाहत राहा. उल्हास नदीचा आनंद. जंगल जंगल पता चला है, बबली बंटी और नीति उल्हास नदी चला है. देखो ये है उल्हास नदी जाने का रूट और आज हम आपके लिए ये उल्हास नदी का व्यू शूट करने वाले हैं दोस्तों, तो प्लीज़ कंटिन्यू करना और इस वीडियो को लास्ट तक देखना है. नमस्कार मित्रांनो, आज उल्हास नदीवर मी माझे मित्र एक छोटासा गरिबांचा वॉटर पार्क आहे, तर आज इथे आनंद घेण्यासाठी आलो आहे. तर बघू वॉटर पार्क आमचा गरिबांचं कसं आहे. तर स्टार्ट दोघं मित्र आणि मी वॉटर पार्कला आता म्हणजे उल्हास नदीवर जाण्यासाठी इच्छुक आहे आणि चाललो आहे. तर त्यांचा आनंद त्यांनाच माहिती काय आहे, तर मी पण त्यांच्यासोबत थोडासा आनंद साजरा करणार आहे. इकडे काही लोक रिक्षा वगैरे धुत आहे, कोणी कपडे धुत आहे, कोणी तिकडे पाण्यात आनंद घेत आहे. अशा प्रकारे हा गरिबांचा वॉटर पार्क इमेजिकापेक्षा तगडा. तुम्हाला इमेजिकामध्ये जो आनंद मिळणार आहे तो आनंद इथे मिळणार नाही, पण जो इथे आनंद मिळेल तो कुठल्याच वॉटर पार्कमध्ये मिळणार नाही मित्रांनो, कारण की नॅचरल पाणी, नॅचरल फ्लो आणि ज्या वेव्स आहेत त्या वेव्स पण ओरिजिनल आहे. आणि इकडे कपडे धुणाऱ्यांचा एक कट्टा आहे आणि पुढे देखील फॅमिली आलेली. तर बघू आपण आम्हाला कशा प्रकारचा आनंद मिळेल आणि काय ट्राय करायला काय हरकत नाही. उल्हास नदी सर्वांनी इथे आलं पाहिजे. इथे लहान लहान मुलं देखील या पाण्यात आनंद घेताना त्यांच्या परिवारासोबत, आईवडिलांसोबत. हा नॅचरल आनंद कुठेही पैसे देऊन मिळणार नाही, तो आज ते उल्हास नदीतील परिसरात मिळतोय. हे माझे मित्र आज त्यांना देखील लहानपण आठवलंय आणि एका मित्राने तर चक्क पाण्यात सूर मारून स्विमिंग करायला सुरुवात केली आहे. बाकी तिकडं ते कट्टर स्विमर्स, इकडं परिवार पण आलेलं आहे उल्हास नदी. तर इथं सर्वांनी अवश्य भेट दिली पाहिजे.
बाळ पाण्यात आल्यानंतर पाण्यात आनंद उत्साह डबल झालाय आणि बाळ काय ऐकना झालंय. उल्हास नदीच्या पाण्याने त्याला पागलपण जास्ती वाढलंय. आणि इकडं लहान चिल्ले पिल्ले बच्चे, त्यांचे मम्मी पप्पा, सर्व फॅमिली इकडं उल्हास नदीमध्ये आनंद घेत आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, लहान बाळ बघा आमच्यावाले. आ वा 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 वा, क्या बात आहे, क्या बात आहे. हा असा नजारा आहे उल्हास नदीचा. ना मध्ये घेऊन जा, मध्ये घेऊन जा त्याला, मध्ये घेऊन जा. माझा पण आनंद आता काही कंट्रोल होत नाही आहे, तर मी पण स्विमिंग करायला जाणार आहे. तर स्विमिंग झाल्यानंतर बाकीचा व्हिडिओ शूट करू. आता तात्पुरता टाटा, बाय बाय. नवनवीन व्हिडिओसाठी आणि पिकनिक स्पॉटबद्दल जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर खरंच आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. Thank you so much. Jai Hind.